मित्रांनो, मी Shiva Gund आज परत एकदा आलोय नवीन ब्लॉग घेऊन. मित्रांनो, आज परत एकदा ब्लॉग आपला असा आहे इकडचा ताल्यावरचा. म्हणजे काय रात्रीपासून जाम जोरदार पाऊस पडला म्हणून आज प्लॅन झाला की ब्लॉग बनवायचा. विहीर बीर किती भरल्या ते आता बघू जाऊन. डायरेक्ट ताल्या आलेलो आपण आणि अजून पाटणा पण आलेत दोन चार जण. ते जाऊ डायरेक्ट. हे बघा. शी. आणि मित्रांनो, पहिले ही विहीर बघून घेऊ किती कसले भरले. नंतर बाकी ते पुलाखालची तिकडची जाऊ शूटिंग करू अर्धी. अय्यो राम, शी पाणी बघ. शी गाडो पाहतला आम्हाला पुढे जाऊ दे. एक मागे जास्त भरले रे वीर. हा बघा ताला पण जाम भरले, तुम्ही पाहू शकता इकडं. आता ते साईडला जाऊ आपण तिकडं. चला ना ते आपल्या अंगावर हे पड विजली. चलो चला आता आपण तिकडं जाऊ आता पुलावर.
चलो.
मागाशी गेलो तिकडं पण जाम पाणी आलेलं. आता परत जाऊ तिकडं बघू किती पाणी आलाय तो.
चला बघ कसला भरला अजून. हौद पण नवीन हौद ना बघितला. हौद नवीन तिथून तळ हा बघ.
हाव धंदे आता ना बघू.
अबा तिकडून तो परत तिकडं, तिकडून परत.
जाऊ तिकडं आता पुलावर पोहोचू थोड्या टायमाने.
थांबलो तर डबल आलो तिथून तिकडं डबल तिकडे गेलो. डबल 5 वेळा आलो तसा. हाय साव.
बघा मित्रांनो, आलेला नदीजवळ पण.
नदीला आला पूर. हे नदीला पूर पूर आला. नदीला आला
हे का मित्रांनो, तुम्हाला बोललो नदीवर पाणी जाम आलं असेल. बघा आता आपण बघू इथनं खाली उतरू.
नाही, नदीला कोण आला? पूर पूर आपला पूर.
स खाली
हे गेला वाहून गेला का काय?
नदीला आला पूर आणि सगळ्यांच्या बोचान निघाला धूर.
हे आय झोली वाहून गेला तो अर्धा खाचला वाटत.
ना.
काय होऊन गेला?
तो एक साईडला तिकडं खचला वाटतं.
कुठं?
मित्रांनो, पाणी बघा किती जाम आहे बघा.
शी जायला खाली पाय.
आई ठेवली
चॉकलेट
टाक आहे तो तिथे निघते दुसरं.
तिथं पण नाही.
हा का पाणी बघा किती.
आई झोली पाणी वाहतंय बघ कसला. जाम
हा बघा.
बघूया किती सेकंदाने येतंय.
येतंय. 1 2 3 जाम येतंय.
हे काय तर तो हा बघा, हा पण डॅम सारखा पावसाळ्यात आहे, त्याच्यावरनं पण जाम पाणी जात आहे.
4 सेकंद आला भाई. मी चप्पल टाकून बघ. ए राजच्या टाकून
फुल पाणी आहे.
एवढा नाही मी काय करत. चौकात देतो
हे बघा, हा बघा मित्रांनो, पाणी बघा, पाणी हा बघा. जर ह्यात माझा मोबाईल पडला तर 100% जाणार डायरेक्ट तिकडं समुद्राला भेटायला.
पुरा डायरेक्ट स्कॅन काय आता.
त्याच्यामुळे मी मोबाईल थोडा पाठीत धरतो, कारण आपला मोबाईल आहे म्हणून आपले ब्लॉग पडतात.
माझा तो ना आयचा बघ.
आणि मोबाईल नसता तर आपले ब्लॉग पडणार नाही.
ए आयसो आपण इकडं बघ.
इकडे बघ, पुरा पूल गेला तो.
तर ब्लॉग पडला नाही तर आपला मोबाईल पडला तर काय फायदा नाही मित्रांनो.
तो गेला.
म्हणून चला मित्रांनो, बघा इकडं तर आपण इकडे घेऊ. तिकडे जायचं पुढे नाही, इकडं जायचं इकडं.
चल इकडं. तो भावरे येतात ना छोट्या बारक्या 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 इथे भावरे येतात.
आता इकडं मित्रांनो जाऊ आपण तिकडं पुढं, तिकडं पुढं जाऊ. आता बघू तिकडचा व्ह्यू कसा काय आहे तो.
आणि तुला
असं झालं पाहिजे. हा बरोबर.
महिंदाला बोलव.
आपण जाऊ थोडा मग तिकडं. हा बघा मित्रांनो, तुम्ही पाहू शकता इकडनं पण मी दाखवायचा प्रयत्न नक्कीच करीन. हे पाऊस आता कुठं पालायचा?
पुढं
इथं लागल पाऊस का नाही?
पाऊस नाही आला.
तिकडं नाही जायचं, इथंच.
हाताल्याचा पाणी डायरेक्ट.
हे बघा मित्रांनो, ताल्याचं पाणी एवढं ओव्हरफ्लो झालं ना इथनं, त्या हिथना पण. हे बघा ह्या साईडला म्हणजे सगळा ताल्यातला पाणी ह्याच जाते इकडं. हे बघ
हे आयच्याकडे पंप पडता बँकेत सायरन वाजला. कसला सायरन येतो?
कुठं आहे?
सायरन वाजतय, सायरन वाजतय. काय वाजला
बघा मित्रांनो, हा आपला ताला दुसरा ताला मागाशी दाखवतो पहिला ताला, हा दाखवतो दुसरा ताला.
आता बॉम्ब मारला वाटतं सुळावर. पहिला नेमकं सायरन.
हा का मित्रांनो कसला भारी आहे पवायसाठी, एक नंबर मित्रांनो. म्हणजे डॅम सारखाच केलेला आहे मित्रांनो पवाय व्हायला. हा एकदम डॅम सारखाच केलेला आहे. हे बघा हे इथं, हे बघा मित्रांनो पवायसाठी भारी आहे एकदम.
पाणी कॉफी कॉफी दम असा इथला चालत जात. आया क्लास वाहत गेला तर डायरेक्ट
हा बघा मित्रांनो खाली पण गेलेला, आता मला वाटतं उडी टाकतंय. पाणी बघा मित्रांनो किती फास्ट चाललाय बघा, तुम्ही पाहू शकता.
काय बोलताय? ये उडी काय?
आणि मित्रांनो ह्याला आम्ही ठेवूनच चाललो इथं, अडकूनच राहा. आम्ही चाललो तिकडे पुढं कट्टी, तिकडं मोऱ्या वाटतं पकडतंय.
चला मोर्या बघा मोर्या.
तर बघू तिकडं मोऱ्या विऱ्या याला काय भेटतात काय. मला वाटतं
नदीला आला पूर पूर.
तर मोऱ्या पकडतंय कट्टी. आता बघू जाऊन तिकडं. कट्टी काय मोऱ्या. आणि बघूया बघा तुम्हाला दाखवतो कट्टीने त्या मोऱ्यांसाठी हे लावलेलं आहे, तिकडे जात आता.
बघू आपण मुऱ्या काय भेटल्यात काय, पण काय मुऱ्यांसाठी काय टेक्नॉलॉजी केले ते आपण बघूया इकडं. बघा मित्रांनो, इथं लावलेल्या मुऱ्यांसाठी. अजून मित्रांनो पाणी आलंय ना म्हणून हे बघा अशा पद्धतीने इथं लावलेले आहेत दोन, इथं दोन लावलेले आहेत.
लावलेले आहेत.
अजून पाणी आलं ना म्हणून मित्रांनो आधीच लावून ठेवलेलं आहेत त्यांनी, कारण नंतर पाणी आल्यानंतर गालन नाही व्हायला पाहिजे म्हणून. आणि इथं हे थोडा पाणी आलेलं आहे, अजून आलंय ना पाणी
ह्याच्यातनं जाताना कट्टी.
ह्यात ना तिकडं अजून पाणी येईल तेव्हा लागतील, तोपर्यंत आपण थांबू. बघू बघा पाण्याला जोर बघा काय आहे. पाणी बघा मित्रांनो किती जोरात चाललंय इकडं सुसाट एकदम. कोण भेंड्या भेंड्या आहे ना?
नाकलो चला.
चला आता रिटर्न जाऊ परत तिकडं, बॅक टू पवेलियन. आणि मित्रांनो कुत्र्यांची गँग तुम्हाला बघायची आहे, थांबा मग दाखवते, थांबा. हे बघा मित्रांनो कुत्र्याची गँग बघा किती आहे.
आणि ह्याचा कुत्रा दाखव, हा कुत्रा.
आणि हा आमचा कुत्रा. चला तिकडे आता कोणतं घर होतं, रुपया भाई घर होतं मला वाटतं. रुपया आणा घर होतं तिथं, जाऊया तिकडं.
रुपया भाई
काय नाही हा कोणतं पाणी बघा, मगाशी पण तुम्हाला दाखवलेला ओव्हरफ्लो झाल्यावर इथनं एवढा पाणी जाता बघा. कुठला मित्रांनो ताला पूर्ण.
बघ नाही त्यातलं कारवार. बा मुळी भेटली बा मुळी.
काय लागतात काय? हे बघा मित्रांनो इथं कटलेसाठी गारवा आलं आता. मला वाटतं काय नाही, पाणी सगळं वातावरण शांत आहे म्हणून काय लागत नाही. थोडा अजून पाऊस पडला जोरात तर लागतील. चलो
हॅलो पाऊस आला जरा. टाका ह्याच्यात त्याला.
तर आता परत आपण पहिला ताला होता तिकडे जाऊ, चालत असते असते.
टाका
तिकडचा हौदाचा लास्ट ब्लॉग दाखवतो तुम्हाला किती भरलाय तो हौद.
कशी बांधायला लागेल जरा टाकताना.
आई सॉरी, चप्पल बघितले पुढे, पाय बघितले पुढे गेला. बघा दुसऱ्या तालाला पण आलेला आहे, तर जाऊ तिकडं हौदावर. हौदावरचा लास्ट ब्लॉग करू, बघूया हौद किती भरला आज.
चप्पल कसला चाला. पाय कुठे धुवायला.
आम्हीच घेतलाय कॉन्ट्रॅक्ट मग.
ना.
निला निला पाणी.
कोंबडा बोले. चला तिकडे जाऊ आता हौदावर. चलके चलके.
पाय भिजलेलं पार वाढते.
<laughs> चला आता इकडे हौदावर मला हौद बघू थोडासा.
बघू आपण हौद किती भरलाय. हे का मित्रांनो, बसलेले आहेत तिथं पक्षी.
चांगला बोले.
आणि हे बघा, पान खावलं मित्रांनो, बसलेले आहेत. बघा, हौद दाखवतो पूर्ण. थोडा निव्वळ झालेला आहे पाणी. आता पावायला काय हरकत नाही. आता येऊ 2-3 दिवसात पावायला परत.
अरे साला सुद्धा झाला आहे.
हे जाळा टाकलाय मित्रांनो, तो आता खेचून बघू काय मासा अडकला का त्याच्यात.
हाय आबा हाय.
मेलाय.
मेलाय हाय.
काढ तो बाहेर मग.
वाचल.
त्याला अक्कल आहे भेंड.
तिकडे टाक.
कसला?
कल्याण टाक त्याला.
काय?
कल्याण का नाही टाकला?
चला.
परत आला तर आटा पाहिजे.
चला मित्रांनो, व्हिडिओ आता मी एंड करतो. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा आणि अजून मित्रांपर्यंत शेअर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. Take care, bye bye.